नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, भाजप आर एस एस यांनी जे हिंदू मुस्लिम, हिंदू ख्रिश्चन, सवर्ण दलित, सवर्ण आरक अर्थात आरक्षणवाले, बिना आरक्षणवाले या प्रकारचा जो भेदभाव सगळ्या समाजामध्ये पसरवला, देशभर पसरवला, सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअप, फेसबुक त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या वेगवेगळ्या सभांमधून, आणि याखेरीज त्यांनी अजून एक जो भेदभाव लोकांमध्ये दोन विभाजन जे सुरू केलं ते म्हणजे मोदी समर्थक, मोदी विरोधक. तर मोदी विरोधकांना देशद्रोही, धर्मद्रोही, अँटी हिंदू अशा प्रकारचं लेबलिंग करायला सुरुवात केलं. आता हे वाढत चाललेलं आहे. याचा जो आवाका आहे हा आता इन्स्टिट्यूशन्समध्ये पण झालेला आहे. आता आपण मागच्या वेळी पाहिलं की जे एन यूमध्ये यांनी गोंधळ केला, नंतर दिल्लीतल्या दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये गोंधळ केला, वेगवेगळ्या विद्यापीठांमधून हिंदू मुस्लिम अशा प्रकारचे गोंधळ आपल्याला वेळोवेळी या भाजपच्या कार्य का कार्यकाळामध्ये ऐकायला येतात. आता गुजरात विद्यापीठ जे आहे अहमदाबादचं, इथे हिंदुत्ववादी गुंडांनी फॉरेन स्टुडंट्सवर हल्ला केला. आणि का हल्ला केला तर ते रमजानची जी नमाज आहे त्यांची, एक तिला तरावीची नमाज म्हणतात, ती ते पढत होते तिथल्या त्यांच्या हॉस्टेलमध्ये, आणि म्हणून त्यांनी यां यांच्यावर हल्ला केला, त्यांना मारहाण केली. हे भगवे रुमाल घेऊन घालून आलेले होते, जय श्रीरामच्या घोषणा करत होते, मुस्लिम विरोधी घोषणा देत होते आणि बघता बघता दोन एकशेचा मॉब तिथे हॉस्टेलमध्ये जमला. या मुलांना मारहाण केली आणि हे जे हिंदुत्ववादी गुंड होते यांच्या हातामध्ये बॅट्स होत्या, चाकू होते, वेगवेगळे हत्यारं होते, दगडं होते. यांनी दगडं या मुलांच्या रूम्सवर मारून फेकले. बाहेरून या मुलांच्या रूममध्ये घुसून त्यांचे लॅपटॉप, फोन आणि त्यांच्या सामानाची नासधूस केली आणि त्यांच्या ज्या गाड्या होत्या टू व्हीलर्स, या गाड्यांना देखील त्यांनी खाली पाडलं. त्या गाड्यांना काठ्यांनी, दगडांनी नासधूस केली त्या गाड्यांची सुद्धा. तर पाच मुलं याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. आणि हे जेव्हा सगळं चालू होतं तेव्हा फॉरेन स्टुडंट्सचं जे ॲडमिनिस्ट्रेशनचे जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहेत त्यांना जेव्हा फोन केला गेला, यांच्यातल्या एकाने केला, तर ते म्हणले की ही आमची जबाबदारी नाही असल्या प्रकारची सुरक्षा बघणं. म्हणून त्यांनी पोलिसांना बोलवलं. पोलीस आले तेव्हा पोलिसांच्या समोरून हे गुंड जे आहेत हल्ला करणारे हे निघून जात होते, परंतु पोलिसांनी त्यांना कोणालाच अडवलं नाही. आणि मग आता पोलीस म्हणतात की हम we will take the action and we are investigating and all. तर हे अशा प्रकारचं वातावरण आहे. हे जे विष पेरलं जातं आहे मुलांना हाताशी घेऊन, तरुणांना हाताशी घेऊन, त्यांना पैसे दिले जात असतील, पदं दिले जात असतील किंवा फुकट ते करत असतील, जे काय आहे ते आता अशा पद्धतीने पसरत आहे की याच्याने भारताची प्रतिमा ही अत्यंत मलिन होते आहे. म्हणजे हिंदू लोक हे कट्टरवादी आहेत, हिंदू लोक हे दुसऱ्या धर्माच्या, दुसऱ्या पंथाच्या मान्यतेच्या लोकांना सहन करत नाही, भारत हा असहिष्णु देश आहे, अशा प्रकारची प्रतिमा जगभर या घटनेमुळे व-, उमटायला लागलेली आहे. अ, आपली प्रतिमा झालेली आहे. मी वेगवेगळ्या इंटरनॅशनल ज्या न्यूज आलेल्या आहेत मुस्लिम कंट्रीजमधल्या त्या बघतो आहे आणि त्यांनी अत्यंत निगेटिव्ह असं प्रोजेक्शन आपल्या देशाचं केलं आहे की भारत, त्यांनी एक जो स्टुडंट आहे त्याचं स्टेटमेंट सगळीकडे प्रसारित झालं आहे की भारत हा लोकशाही देश आहे, सेक्युलर देश आहे, धर्मनिरपेक्ष देश आहे आणि हे काय चाललेलं आहे भारतामध्ये, म्हणजे दुसऱ्यांच्या, आ, मान्यता ज्या आहेत, धर्माच्या धार्मिक मान्यता आहेत, या सहन देखील केल्या जात नाहीत, त्यांची नमाज पडणं देखील तुम्हाला सहन होत नाही, तर असा कसा हा सेक्युलर देश आहे अशा प्रकारची. आणि जर तुम्ही असे वागणार असाल तर तुमच्याकडे कोण बाहेरून स्टु-, स्टुडंट्स येणार आहेत शिकायला, असे कसे येतील? तुम्ही जर असे त्यांना अटॅक कराल, त्यांच्यावर धार्मिक द्वेषातून अटॅक कराल तर ते कसे येतील? हे देखील या विद्यार्थ्याने म्हटलेलं आहे. आणि हे सुरुवात जी आहे ही भगवा रुमाल घातलेले आणि जय श्री रामाच्या घोषणा देणाऱ्या या गुंडांनी अहमदाबादमधल्या हे यांनी सुरुवात केलेली आहे. बाकी भरपूर व्हिडिओ क्लिप्स सोशल मीडियावर अवेलेबल आहेत, परंतु त्या अटॅक करणाऱ्या व्हायलंट असल्यामुळे मला या व्हिडिओत इन्क्लूड करता येत नाहीत. त्या मी माझ्या ट्विटरवर पोस्ट करतो आहे. तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या ट्विटरवर हे कशा प्रकारचा धुडगूस यांनी घातला आहे याच्या व्हिडिओ क्लिप्स ज्या आहेत या मी शेअर करतो आहे ट्विटरवर, त्या तुम्ही तिथे बघा. आणि आपल्या आजूबाजूला हा जो मुस्लिम द्वेषाचा, ख्रिश्चन द्वेषाचा, मोदीला विरोध करणाऱ्यांच्या विरुद्ध जो द्वेष पसरवला जातोय, यांच्या ह्या सगळ्या द्वेषाचा जो पसारा वाढतो आहे, आवाका वाढतो आहे, याला रोखा मित्रांनो. या लोकांना समजवा, यांना सत्याची जाणीव करून द्या, यांना उघडं पाडा. हे आपल्या आजूबाजूला आहेत, हे आपल्या नात्यामध्ये आहेत. आपला भाऊ देखील असं करत असेल, आपली बहीण देखील लव जिहाद आणि या असल्या या वेगवेगळ्या बा बुवा बाबा आणि मोदी शहा यांच्या पॉलिटिकल अजेंडाला बळी पडत असेल, तिलाही समजावून सांगा, सोडून देऊ नका. कारण आपला देश आहे, आपला समाज आहे आणि आपण जर याच्याकडे दुर्लक्ष केलं तर सज्जनांचं मौन हे दुर्जनांचंच राज्य आणेल, दुर्जनांचाच सगळा प्रसार होईल. म्हणून आपल्याला यांना रोखणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रयत्न करत राहा जनजागृतीचा, सत्य सांगत राहण्याचा आणि या मूर्ख अंधभक्तांना एक्सपोज करण्याचा प्रयत्न सोडून देऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.